नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पाणीच पाणी चहूकडे ग बाई, गेलं तळेगाव कुणीकडे? गेल्या काही दिवसात पावसाने जी तुफान बॅटिंग केली आहे त्यामुळे तळेगाव दाभाडे परिसर हादरला आहे. आतापर्यंत मुंबई पाण्याखाली गेली, सांगली कोल्हापूरला नद्यांना पूर आला या बातम्या आपण ऐकत होतो. परंतु यंदाच्या पावसाने तळेगावातल्या गटारगंगा दुथडी भरून वाहायला लागल्या आहेत आणि याला जबाबदार कोण हे तुम्ही सुजाण नागरिक जाणताच. त्याचबरोबर आता तळेगाव दाभाडे परिसरातील ऐतिहासिक तळेही तुडुंब भरले आहे व या तळ्याचे पाणी रस्त्यावर आले. या तळ्याच्या अवतीभोवती दाट लोकवस्ती असल्याने त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. या परिसरात राहणाऱ्या जुन्या जाणकारांनी हे तळ आता फुटतंय की काय अशी भीती व्यक्त केली आहे. तळेगाव परिसरात यापूर्वीही अशा स्वरूपाचा पाऊस होऊन गेला, परंतु यंदाच्या वर्षा इतकी भयान परिस्थिती कधीच पाहायला मिळाली नव्हती. तळेगाव परिसरातील गटार योजना व अनधिकृत बांधकामं याला जबाबदार असल्याचं दबक्या आवाजात बोललं जातंय. असो, तळेगावकरांना आता या गोष्टींचीही लवकरच सवय होईल अशी आशा व्यक्त करू. आणि हो, आपल्या तळेगाव व स्टेशन भागाला जोडणारा हिंदमाता भुयारी मार्ग याविषयी तर काय बोलावं. या पुलाचे काम करणारे इंजिनियर्स यांना 100 तोफांची सलामी. नागरिकांच्या कष्टाचे 11 कोटी रुपये असे पाण्यात घालवल्याबद्दल संबंधित इंजिनियर, बांधकाम विभाग, प्रशासन व त्यावेळचे नगरसेवक, नगराध्यक्ष व आमदार यांचे तळेगावच्या जनतेने शतशः आभार मानले आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.